एकोणीस जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात डंका हरिनामाचा हा चित्रपट प्रदर्शित होत असून आजवर अनेक चित्रपटातून विठू माऊलीचे दर्शन तसेच माऊलीप्रती प्रेम असलेल्या श्रद्धेचं यथार्थ दर्शन यामध्ये करण्यात आले आहे. यंदाही टाळ मृदुंगाचा आणि हरिनामाचा गजर करत डंका हरिनामाचा वाजणार आणि गाजणार आहे. रुद्र एंटरटेनमेंट स्टुडिओज आणि गणराज स्टुडिओज प्रस्तुत डंका हरिनामाचा हा चित्रपट एकोणीस जुलैला चित्रपटगृहात दाखल होतोय. रवींद्र फड निर्मित या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन श्रेयस जाधव यांनी केले आहे. हरिपूर या छोट्याशा खेड्यातील विठ्ठलाची मूर्ती चोरीला गेल्यानंतर गावाचे वैभव हरवते. हे वैभव परत मिळवण्यासाठी चोरीला गेलेली मूर्ती शोधण्याची मोहीम काही गावकरी घेतात. ही मूर्ती नेमकी कोणाकडे असते, गावकरी ही मूर्ती मिळवण्यात यशस्वी होणार का, याची धमाल मनोरंजक कथा दाखवतानाच विठ्ठलाच्या भक्तीचा साक्षात्कार होऊन गावकरी विठुरायांशी कसे एकरूप होतात हे डंका हरिनामाचा या चित्रपटात पाहायला मिळते. कथेला साजेशी गाणी चित्रपटात आहेत. सयाजी शिंदे, अनिकेत विश्वासराव, प्रियदर्शन जाधव, अविनाश नारकर, किरण गायकवाड, रसिका सुनील, अक्षया गुरव, निखिल चव्हाण, मयूर पवार, किरण भालेराव, कबीर दुहान सिंग, महेश जाधव अशी कलाकारांची मांदियाळी डंका हरिनामाचा चित्रपटात आहे. हा चित्रपट पांडुरंगाच्या निस्सीम भक्तीवर आधारित आहे. निर्माता रवींद्र फड हे स्वतः वारकरी संप्रदायातील असून विठ्ठलाच्या भक्तीपोटी त्यांनी हा चित्रपट विठुरायाला भक्तिभावाने समर्पित केला आहे. डंका हरिनामाचा या चित्रपटाची पटकथा आणि संवाद श्रेयस जाधव, अंकुशमणी जोशी, संकेत हेंगा यांचे आहेत. छायांकन प्रदीप खानविलकर तर संकलन आशिष म्हात्रे यांचे आहे. कला दिग्दर्शन संदीप इनामके यांचे आहे. वेशभूषा सानिया देशमुख तर साहस दृश्ये परमजित सिंह ढलोन यांची आहेत. संगीताची जबाबदारी अभिनय जगताप यांनी सांभाळली आहे. कार्यकारी अभि कार्यकारी निर्माते ऋषिकेश आवाड आहेत. अमोल कागणे फिल्म्स फिल्मास्त्र स्टुडिओच्या वतीने या चित्रपटाच्या वितरणकरणाची जबाबदारी फिल्मास्त्र स्टुडिओज अमेय खोपकर, अमोल कागणे, प्रणित वायकर यांनी सांभाळली आहे.